नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. माऊली म्हणतात, ज्यांनी आयुष्यात पावलोपावली दुःख भोगले तोच नेहमी इतरांना हसू शकतो, कारण हसण्याची किंमत त्याच्या एवढी कोणाला ठाऊकच नसते. समाजात जो सरळ व सातत्याने वागतो त्याला नेहमीच अन्यायाचे घाव सोसावे लागतात, कारण जंगलात लहान मोठी वाकडी तिकडी अशी अनेक प्रकारची झाडे वाढलेली असतात, परंतु असे झाडे कोणीच तोडत नाही. पण जी सरळ वाढलेली असतात त्यांना मात्र कुऱ्हाडीचे घाव हे सोसावेच लागत असतात. जीवनात त्याच गोष्टी करण्यात मजा आहे ज्या गोष्टीला लोक म्हणतात की हे तुला कधीच नाही जमणार. कारण यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या भीतीने आपले निर्णय बदलत असतात. नशीब हे आकाशातून पडत नाही किंवा जमिनीतून उगवत नाही. नशीब आपोआप निर्माण होत नसते, तर केवळ माणूसच प्रत्यक्षात स्वतःचे नशीब स्वतःच घडवत असतो. नशिबात असेल तसे घडेल ही गोष्ट खरी नसून आपण जे करू त्याप्रमाणे नशीब घडेल हीच गोष्ट खरी आहे. आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळलेल्या घराच्या विटासुद्धा सोडत नाहीत. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास आणि हारलो तरी इतिहास हाच घडला पाहिजे. ओंजळीत बसेल तेवढे नक्की घ्या, पण सांडण्या अगोदरच ते वाटायलाही शिका. माणुसकी कमी होत चालली आहे, तुम्ही फक्त तेवढी जपायला शिका. मला जे मिळू शकले नाही त्याबाबत दुःख करत राहण्याऐवजी जे काही मिळाले आहे त्याबाबत मी आभारी असले पाहिजे. जग अधिक चांगले सुंदर करण्यासाठी हातभार लावण्याची संधी मला जेव्हा जेव्हा मिळेल तेव्हा ती संधी मी गमावता कामा नये. माऊली म्हणतात, माणसाला जिंकायचे ते केवळ आपुलकीने, कारण वेळ, पैसा, सत्ता आणि शरीर एखाद्या वेळेस नाही देणार तुमची साथ, पण माणुसकी, प्रेमळ स्वभाव आणि आत्मविश्वास कधीही तुम्हाला एकटे पडू देणार नाही. यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या भीतीने आपले निर्णय बदलत असतात. जीवनात त्याच गोष्टी करण्यात मजा आहे ज्या गोष्टीला लोक नेहमी म्हणतात की हे तुला कधीच जमणार नाही. माझा जन्म कुठे व्हावा, कोणत्या जाती धर्मात व्हावा, आई वडील कसे असावेत हे माझ्या हाती नव्हते. त्याबद्दल तक्रार करत बसण्याऐवजी मी निसर्गाने मला दिलेल्या क्षमतांचा सकारात्मक वापर करून माझे जीवन नक्कीच सुखी करू शकते. दोन पाय किती विसंगत असतात, एक पुढे आणि एक मागे. पुढच्याला गर्व नसतो, मागच्याला अभिमान नसतो, कारण त्याला माहिती असतं क्षणात हे बदलणार असतं. याचंच नाव जीवन असं असतं. जिंकलेल्या क्षणी हारलेल्या प्रतिस्पर्ध्याला कमी लेखणारे भरपूर आहेत, पण हरलेल्या क्षणी पाठीशी उभे राहणारे किती, यावरून माणसाची श्रीमंती कळते. तुमच्या पाठीशी किती जण आहेत हे मोजण्यापेक्षा तुम्ही किती जणांच्या पाठीशी आहात याला जास्त महत्त्व आहे. माऊली म्हणतात, लक्षात असू द्या, जिथे दोन घास प्रेमाने खाता येईल अशी पंगत आणि मन मोकळं करता येईल अशी आयुष्यात संगत लाभली तर जगण्यातील रंगतच वाढत जात असते. मुखवटे लावून स्वतःची पाप झाकणाऱ्या लोकांमध्ये गुंतून पडू नका. नियती त्यांचा हिशोब नक्कीच. माऊली सांगतात की मातीत पडलेली साखर मुंगीच खाऊ शकते, हत्तीत हे सामर्थ्य नसते. म्हणून कोणाला कधी कधी समजण्याची चूक करू नये. कधी अहंकारामुळे आपली मान उंचावू नका, कारण जिंकणारे सुद्धा सुवर्णपदक हे मान वाकूनच घेत असतात. जेव्हा समजूतदार माणूस मौन होतात व मूर्ख बोलतात त्यावेळी कुटुंब समाजाचा मर्यादा खुटीला लटकत असतात. खूप काही अपेक्षा करावी आणि सत्यात काहीतरी वेगळंच असावं असे प्रसंग प्रत्येकाच्या आयुष्यात येतात. कोणतीही अपेक्षा न करता मिळणारी गोष्ट जे सुख देऊन जाते त्याला तोड नसते. कारण मुद्दाम लावलेल्या एअर कंडिशनपेक्षा अचानक अंगावरून गेलेली गार वाऱ्याची झुळूक जास्त सुख देऊन जात असते. भावनांचा आणि वेदनांचा कधीच कधीच हिशोब लावता येत नाही. त्या ज्याच्या त्याच्या असतात त्यालाच कळत असतात. स्वतःला घडविण्यात आपला वेळ खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांना दोष द्यायला वेळच मिळणार नाही. स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलींवरती विड विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. यशस्वी लोक पैसे कुठे गुंतवायचे याचा विचार करतात, तर अपयशी लोक पैसा कुठे खर्च करायचा याचा विचार करत असतात. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियतीसुद्धा कधीच करत नाही. माऊली म्हणतात, शोधायचं असेल तर काळजी करणारे शोधा, वापर करणारे तर स्वतःहून तुम्हाला शोधत येणार आहेत. आपण आपल्या सोबत घेऊन फिरतो ते आपलं अस्तित्व असतं आणि जे आपल्या महागारी चर्चिल जातं ते आपलं व्यक्तिमत्व असतं आणि व्यक्तिमत्व जर स्वच्छ असेल तर आपल्या अस्तित्वाला सुद्धा नेहमी लोकांचा सलामच असतो. अशा व्यक्तीवर जास्त विश्वास ठेवा जी व्यक्ती आपल्या अंतःकरणातील तीन गोष्टी ओळखेल: हसण्यामधील दुःख, रागण्यामागील प्रेम आणि शांत राहण्यामागील कारण. माणूस आपल्या शक्तीनुसार, बुद्धीनुसार निर्णय घेतो, त्याचप्रमाणे हालचाल करतो. नियती निराळाच डाव मांडून बसते. नियतीनं ठरवलेला शेवट, नियतीनं मांडलेलं उत्तर स्वीकारावं लागतं. माणसांची वाटचाल त्याला नकळत त्याच्या उत्तराकडे होत असते. माऊली म्हणतात, काल आपल्याबरोबर काय घडलं याचा विचार करण्यापेक्षा उद्या आपल्याला काय घडवायचं आहे याचा विचार करा. कारण आपण फक्त गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही तर उरलेले दिवस आनंदाने घालवायला जन्माला आलो. डोळे आणि कान उघडे असताना सत्य नाकारणाऱ्याला माणसांचा मेंदू आणि हृदयाशी काही संबंध नसतो. प्रगतीचा रस्ता कोणत्याही दिशेने जाणारा असो, त्याचं प्रस्थान मनातच हवं असतं.
ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला सुखाची किंमतही असते. म्हणून आपण जे दिवस काढले आहेत त्याची नेहमी जाणीव ठेवावी. सुंदर चेहरा म्हातारा होतो, बलाढ्य शरीर एक दिवस गळून पडते, पदसुद्धा एक दिवस निघून जातं, परंतु एक चांगला माणूस नेहमी चांगलाच राहत असतो. एका ठराविक वयानंतर तुम्हाला कोणीही विचारत नाही की तुमची प्रॉपर्टी किती, गाड्या किती, बँक बॅलन्स किती, परंतु एक गोष्ट नक्की विचारली जाते की तुमची तब्येत कशी आहे. म्हणून जी गोष्ट विचारली जाते त्याचा योग्य गुंतवणूक तुम्ही करा. योग्य निर्णय घ्यायचे तर हवा अनुभव जो मिळतो चुकीचे निर्णय घेऊनच. लक्षात असू द्या, आपण एकमेकांबद्दल गैरसमज का वाढवतो माहिती आहे? कारण आपण संवाद टाळत असतो. लक या शब्दात दोन अक्षरे आहेत, भाग्य या शब्दात अडीच अक्षरे आहेत, नशीब या शब्दात तीन अक्षरे आहेत, किस्मत या शब्दात साडेतीन अक्षरे आहेत. पण हे चारही शब्द मेहनत या शब्दापेक्षा लहानच आहेत. एवढे लहान बना की प्रत्येकजण तुमच्यासोबत बसू शकेल आणि इतके मोठे बना की जेव्हा तुम्ही उभे राहाल तेव्हा कोणीही बसले नाही पाहिजे. चांगली वस्तू, चांगली व्यक्ती, चांगले दिवस यांची किंमत वेळ निघून गेल्यावरच आपल्याला समजत असते. उगवणाऱ्या सूर्याचे आणि पळणाऱ्या घोड्याचे चित्र भिंतीवर लावून प्रगती होत नसते. प्रगती करण्यासाठी सूर्योदयाच्या आधी उठून घोड्याच्या वेगाने आपल्याला कष्टाची दौड आपल्याला घ्यावीच लागते. जीवनातील कोणत्याही दिवसाला तुम्ही दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस आठवणी देतात, चांगले दिवस आनंद देतात, वाईट दिवस अनुभव देतात, तर अत्यंत वाईट दिवस आपल्याला शिकवण देतात. आजचा तुमचा दिवस असाच आनंदित जावो. पहाटेच्या या सुंदर किरणाने आकाश सारा नटला, भगव्या अशा रंगाने पारंपरिक वस्त्र घालून. माऊली म्हणतात, जिभेचं वजन खूप कमी असतं, पण तिचा तोल सांभाळणं खूप कमी लोकांना जमत असतं. माणसाने समोर बघायचं की मागे ह्यावरचं पुष्कळचं सुख दुःख अवलंबून असतं. वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणाला थांबवता देखील येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधी होत नसते, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होतं तिथे मात्र बोटावर निभावलं, पण हे कळण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं. स्वामींवर आपली श्रद्धा विश्वास अटूट हा असलाच पाहिजे. तुमच्याकडे एक रुपया आहे आणि माझ्याकडेही एक रुपया आहे. आपण अदलाबदल केले तर आपल्या प्रत्येकाकडे एक एक रुपयाच राहील. पण तुमच्याकडे एक चांगला विचार आहे आणि माझ्याकडेही एक चांगला विचार आहे. आपण अदलाबदल केला तर आपल्या प्रत्येकाकडे दोन दोन चांगले विचार होतील. आणि ह्याच करिता आहे हा आपला स्वामी समर्थ महिमा ग्रुप. आपले विचार शेअर करा आणि त्याच आपला विकास आहे. माणसाचं व्यक्तिमत्व त्यांच्या शब्दातून दिसतं, पण त्यांची ओळख त्यांच्या कर्मामधून होत असते.
लक्षात असू द्या, तडजोड हे जीवनाचे श्रेष्ठ मूल्य आहे. तडजोड करीत मार्गक्रमण करणारा माणूसच जीवनात सुखी व यशस्वी होऊ शकतो. म्हणून जीवनाला सुख दुःखाचा ताडा न जाता सुखाची जोड होणे म्हणजेच तडजोड होय. तोडमोड करायला अक्कल लागत नाही, परंतु तडजोड करायला मात्र शहाणपण नक्कीच लागते. यशस्वी असण्यापेक्षा समाधानी असावं, कारण यशाचे मोजमाप लोक करतात आणि समाधानाचे मोजमाप आपलं मन करत असतं. योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचाराचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास भाग पाडते. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. माऊली म्हणतात, जी माणसं फक्त पैशालाच किंमत देतात त्यांच्या जीवनात चांगली माणसं कधीच टिकत नाहीत. आयुष्यात आपण आपली इमेज कितीही चांगली बनवण्याचा प्रयत्न केला ना तरी त्याची क्वालिटी समोरच्या व्यक्तीच्या मनाच्या क्लॅरिटीवरूनच अवलंबून असते. वेळ सोडून ह्या जगात कोणीच अचूक न्यायाधीश नाही, कारण वेळ चांगली असेल तर सगळे आपले असतात आणि वेळ खराब असेल तर आपले पण परके होतात. वेळच माणसाला आपल्या व परक्याची खरी ओळख करून देत असते. मन किती मोठं आहे हे महत्त्वाचं नाही, मनात आपलेपणा किती आहे हे जास्त महत्त्वाचं आहे. नारळाला डोळे असतात पण पाहता येत नाही. कपाला कान असतात पण त्याला ऐकू येत नाही. टेबलला पाय असतात पण त्याला चालता येत नाही. बाटलीला तोंड असतं पण तिला बोलता येत नाही. सुईला नाक असते पण तिला श्वास घेता येत नाही. कंगव्याला दात असतात पण चावता येत नाही. पण माणसाला सगळं असूनही माणुसकी दाखवता येत नाही. लक्षात असू द्या, मिठाच्या भरणीला कधीच मुंग्या लागत नाहीत, पण साखरेचा एक कण जरी असला तरी मुंग्या लागतात. माणसाचंही तसंच आहे. गोडवा जिभेवर असेल तर सारेच धावून येतील, पण मिठासारखा खारटपणा असेल तर कोणीच येणार नाही. ज्याची वाणी गोड त्याचं आयुष्य गोडच असतं. जो प्रामाणिक राहतो त्याची किंमत लोकांना कळत नाही. जे बोलायला लबाड व माणसांना गोल गोल फिरवण्यात पटाईत असतात ते लोक आज समाजात प्रिय असतात. परंतु सत्य हे कडू असले तरी ते पराजित होत नसते, तरी कालांतराने ते पटल्याशिवाय राहत देखील नाही. आपली प्रतिमा लोकप्रिय होण्यासाठी कधीही लबाडी करू नये, कारण ती कालांतराने उघड होते व आपली काहीच किंमत देखील राहत नाही. लबाडी ही एक आखूड चादर आहे, ती तोंडावर घेतली तर पाय उघडे पडतात आणि पायावर घेतली तर तोंड उघडे पडते. म्हणून माणसाने आपल्या विचारांशी व आचारांशी नेहमीच ठाम राहावे. सुखी जीवनाची गुरुकिल्ली म्हणजे काय? पाप होईल तितके कमवू नये, आजारी पडूल तितके खाऊ नये, कर्ज होईल तितके खर्च करू नये आणि भांडण होईल असे कधीच आपण बोलू नये. नशिबाचं आणि मनाचं कधीच जुळत नाही. जे नशिबात असते ते मनात नसतं आणि जे मनात असतं ते कधीच नशिबात नसतं. डोकं शांत असेल तर आपले निर्णय चुकत नाहीत आणि भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाहीत. पाण्यापेक्षा तहान किती आहे याला जास्त किंमत असते. मृत्यूपेक्षा श्वासाला जास्त किंमत असते. या जगात प्रेम तर सर्वच करतात, पण प्रेमापेक्षा श्वासाला जास्त किंमत असते. देवाने प्रत्येकाचं आयुष्य कसं छान रंगवले. आभारी आहे मी देवाचं, कारण माझं आयुष्य रंगवताना देवाने तुमच्यासारख्या माणसांचा रंग माझ्या आयुष्यात भरले.
ज्या माणसाला विचारांची सोबत आहे त्याला कोणतंही अंतर लांब वाटत नाही. एकदा विचारांची साखळी सुरू झाली की त्या साखळीपेक्षा रस्ता कधीच लांब नसतो. स्वतःसाठी वेळ द्या, कारण आपण आहोत तर जग आहे. आणि अतिशय महत्त्वाचे, दुसऱ्यासाठी वेळ द्या, कारण ते नसतील तर आपल्या असण्याला काहीच अर्थ नाही. सन्मानाचा दरवाजा एवढा लहान असतो जिथे थोडे झुकल्याशिवाय प्रवेश नसतो. स्वाभिमान विकून मोठे होण्यापेक्षा अभिमान बाळगून लहान राहिलेले कधीही चांगलं. थांबायचं कुठं हेही समजावं लागतं. सुरुवात थोडी चुकली तरी चालेल. दरवाजे भिंतीला जर भोक पाडली तर पूर्ण भिंतच पडते आणि नात्याला भेग पडली तर भिंतच उभी राहत असते. यशस्वी आयुष्यापेक्षा समाधानी आयुष्य केव्हाही चांगलं, कारण यशाची व्याख्या लोक ठरवितात आणि समाधानाची व्याख्या आपण स्वतः सिद्ध करत असतो. माणसामध्ये बदल तेव्हाच होतो जेव्हा तो अति शिकतो आणि अति दुखावला देखील जात असतो. शांत स्वभावाचा माणूस हा कधीच कमजोर नसतो, कारण या जगात पाण्यापेक्षा मऊ असे काहीच नाही. पण जर त्याचे पुरांतर रूपांतर झाले तर भले भले डोंगरही पडून निघतात, असे त्याचे ध्येय ठेवा तुम्ही. मनातलं मनात तर दोघांचं पण असतं, पण योग्य वेळीची वाट पाहता पाहता सांगायचं राहूनच जातं, मग त्यालाच नशीब असं नाव दिलं जात असतं. लक्षात असू द्या, सांगण्यापेक्षा झिजणे केव्हाही चांगले. वेळ बदलते, आयुष्य पुढे सरकल सरकल्यावर आयुष्य बदलते, प्रेम झाल्यावर प्रेम नाही बदलत आपल्या लोकांवर, पण आपली लोक मात्र बदलतात वेळही आल्यावर. बुद्धी सगळ्यांकडे असते, पण तुम्ही चालाखी करता की इनामदारी हे तुमच्या संस्कारावर अवलंबून असते. चालाखी चार दिवसच चमकते आणि इनामदारी हे आयुष्यभर. माणसाला दोनच गोष्टी हुशार बनवतात, एक वाचलेली पुस्तक आणि भेटलेली माणसं. निसर्गाचं एक तत्व आहे, तुम्ही जे काही शेअर कराल ते तुमच्याकडे अतुलनीय असेल. मग ती संपत्ती असो, आदर असो, द्वेष असो किंवा प्रेम असो. पायाला स्पर्श करून जाणाऱ्या त्याच्या लाटा असतात ज्या मोठ्या बोटी बुडवण्याचं सामर्थ्य ठेवत असतो. न मागता आलेल्या चांगल्या माणसांचं महत्त्व त्यांना पाठ फिरवल्याशिवाय कळत नाही. आपल्याला जर प्रचंड मोठ्या गुंतागुंतीचा आणि बहुविध व्यवसाय करणाऱ्या संस्थेचे नेतृत्व करायचे असेल तर तुम्हाला कधी आणि किती गोष्टी सोडून द्यायच्या आणि इतरांना किती अधिकार द्यायचे हे कळायला हवे. अधिकार ही जिज्ञासा आणि नम्रता याची बेरीजच असते. जात्याच्या खालचा दगड जसा स्थिर असतो आणि वरचा दगड फिरणारा असतो. दोन्ही दगड फिरणारे असते तर पीठ हे बनलेच नसते. आयुष्यात आत्मविश्वास पाया स्थिर असला तर त्यावर कर्माचा दगड फिरला की संकटे, काळजी, चिंता याचे पीठच होत असते. लक्षात असू द्या, माऊली म्हणतात. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. खूप स्ट्रॉंग असतात ती लोक जे सर्वांपासून लांब एकट्यात राहतात.
एकदा का आयुष्यात आपल्याला एखाद्या वाईट गोष्टीचा नाद लागला की तो आपला अयशस्वी किंवा अपयशी ठरल्यानंतरच कळतो. नव्हे तर तो आपल्या आयुष्यातील पूर्णपणे बरबाद करतो आणि कधी कधी तर तो मरेपर्यंत राहतो. याचा अर्थ वाईट नाद हा आपल्या आयुष्यावर व आरोग्यावर दोन्हीवर परिणाम करतो. त्यामुळे त्यापासून दूरच राहायला हवे. सर्वसामान्यपणे चांगल्या गोष्टीचा नाद करायला कष्ट घ्यावे लागतात, पण वाईट गोष्टीचा नाद लागायला कष्ट पडत नाही. त्यामुळेच तर त्या जास्त धोकादायक असतात. रागात कधीच कोणाला वाईट बोलू नका, कारण लाग राग थोड्या वेळाने शांत होतो, पण बोलणं कायम मनात घर करून राहत असतं. स्वतःसाठी जसे आहात तसे राहा, कोणासाठी वाईट किंवा चांगले होऊ नका. कारण ज्यांना तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून तुम्ही लोकांचा विचार करत जाऊ नका. स्वामी भक्तांनो, चांगल्याबरोबर चांगले व्हा, परंतु वाईटाबरोबर वाईट होऊ नका. कारण हिऱ्यापासून हिरा कोरला जाऊ शकतो, पण चिखलाने चिखल साफ करता येत नसते. ज्या निर्णयामुळे सगळ्या आयुष्याला वेगळं वळण मिळण्याची शक्यता असते तीच तिची स्पीड कमी करावा, इतकंच नाही तर क्षणभर थांबावं सुद्धा. आपत्ती पण अशी यावी की या त्याचाही इतरांना हेवा वाटावा, व्यक्तीचा कस लागावा. पडून पडायचं तर ठेच लागून पडू नये, चांगलं दोन हजार फुटांवर पडावं. माणूस किती उंचावर पोहोचला होता हे जरी तरी जगाला नक्की समजेल. पर्याय नसताना जोडीदाराला सांभाळणे आणि पर्याय असतानाही जोडीदारांची साथ देणे किंवा सोडणे यात पर्यायापेक्षा प्रेम हा महत्त्वाचा दुवा ठरतो. लक्षात असू द्या, सत्याला पाय असतात म्हणून ते पाय रोवून ठामपणे उभं असतं आणि अफवांना पाय नसतात म्हणून त्या पसरत असतात. जितकं आपण सरळ वागावं तितकं लोक आपल्याला वेड्यात काढत असतात. माणूस दुसऱ्याची कणभर चूक जगभर पसरवण्याचा प्रयत्न करतो आणि आपली मनभर चूक लबाडीच्या चादरीने झाकण्याचा केविलवाणा प्रयत्न करत राहतो. स्वामी भक्तांनो, घरात झालेला पसारा आवरायला वेळ लागत नाही, पण मनाचा पसारा आवरायला कित्येक दिवस, महिने, वर्ष लागतात. कधी कधी तर तो आवरताही येत नाही. मग होते ती फक्त घालमेलच. आयुष्यात का सापडला की आयुष्यात काय करायचं ते कळणं सोपं होऊन जात असतं. श्रीमंती सर्व अवगुण झाकते, गरिबी चारित्र्यवानालाही भर बाजारात उघडं करत असते. कितीतरी असे क्षण येतात ज्यावेळी आपल्याला मन मोकळं करायचं असतं. आपल्या मनातील कसलाही भाव न ठेवता त्या भावना जशाच तशा मांडायच्या असतात. पण कधी असं होतं की आपल्याला त्या भावना मोकळ्या मनाने मांडता येत नाहीत आणि कधीतरी असं होतं की भावना व्यक्त करायला समोर तशी व्यक्तीच सापडत नाही. हीच अशी अनेक दुःख घेऊन आपण शेवटच्या प्रवासाला निघतो आणि म्हणूनच तर स्वामींच्या या वळी मनाला स्पर्श करून जातात. जगाचा निरोप घेताना माणूस इथून काही नेऊ शकत नाही आणि ह्यावर माझा विश्वास नाही. आयुष्यभर ठसठसत असलेली पण सांगता न येणारी असंख्य दुःख तो आपल्याबरोबर नेत असतो.
माणसाकडे पैसा, प्रसिद्धी, सुंदरता, अहंकार, गर्व ह्या गोष्टी कितीही प्रमाणात असू दे, पण त्याची लायकी ही त्याच्या स्वभावातूनच समजत असते. लक्षात ठेवा, आयुष्य बदलण्यासाठी स वेळ सर्वांना मिळते, पण वेद वेळ बदलण्यासाठी आयुष्य हे पुन्हा कधी मिळत नाही. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, माझ्या जीवनाला कोणी आता ओळखावे, माझ्या हसण्याला कोणीतरी समजावे, माझ्या जीवनाचे कोणीतरी गीत गावे, माझ्या आयुष्याला आता वेगळाच रंग यावा, माझ्या भावनांचा अर्थ कोणी समजावा, माझ्या अश्रूंनाही आता मोल यावे, आयुष्यात माझ्या आता काहीतरी व्हावे, आयुष्यात माझ्या आता काहीतरी व्हावे, जगालाही लाजेल तसे आता घडावे, माझे जीवन गाणे मीच आता आळवावे, प्रेमाची आशा न करता मीच प्रेम व्हावे, मैत्रीतही मीच आता केंद्रबिंदू व्हावे, मी काय व्हावे, मी कोण व्हावे, मीच माझे स्वप्न व्हावे, मीच माझे स्वप्न व्हावे, असे आपण विचार केले पाहिजे. माऊली म्हणतात, एखादे संकट आले तर समजावे त्या संकटाबरोबर संधी पण आली, कारण संकट हे कधीच संधीशिवाय एकटा प्रवास करत नाही. संकट हे संधीचा राखणदार असते. फक्त संकटावर मात करा, मग संधी तुमचीच आहे. श्रीमंत म्हणजे काय, किती पैसा कमावला ह्याचे छान उत्तर स्वामींनी दिले. नीतिधर्माचे आचरण ठेवता यावे, मुलाबाळांचे रक्षण करता यावे, आई वडिलांची काळजी घेता यावी, इतका पैसा जवळ असला की तो माणूस श्रीमंत समजावा. आनंदाने जगायचे असेल तर दोनच गोष्टी विसरा, तुम्ही इतरांसाठी जे चांगले केले आणि इतरांनी तुमच्यासाठी जे वाईट केले ते. पावसाचे थेंब भलेही छोटे असोत, परंतु त्याचं निरंतर बरसणे मोठमोठ्या नद्यांना पूर आणते. अशाच प्रकारे आपले छोटे छोटे परंतु निरंतर प्रयत्न पण जीवनात मोठे परिवर्तन आणू शकतात. लक्षात असू द्या. सांगून फार झाले, ऐकून फार झाले, चर्चेमधील मुद्दे सारे फरार झाले. मी सत्यमार्ग जेव्हा संगीताला जगाला मरावयास मजला, शत्रू तयार झाले. विश्वास ठेवला होता कधी ज्यांवर, पाठीत आज माझ्या त्यांचेच वार झाले. केल्या इथे तयांनी बघ कतरलीही फुलांच्या, तेव्हा कुठे फुलांचे गंधीत हार झाले. मी सोसले उन्हाळे अपमान अन भुकेचे, सारेच शब्द म्हणूनी हे धारदार झाले. घमंड करायला असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, उंच उडणारे पतंग लवकर खाली पडत असतात. एकटं बसून स्वतःसोबत आयुष्य एन्जॉय करणं खूप चांगलं आहे, फेक लोकांच्या गराड्यात राहण्यापेक्षा. माऊली म्हणतात, आयुष्यात हरलात म्हणून आयुष्याचा अंत झाला असे नाही, सुरुवात कधीही आणि कुठूनही करता येत असते. नेहमी काळजी घ्या. आज माऊली म्हणतात, काही नाही या वाक्यामध्ये खूप काही दडलेलं असतं. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.